नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण मागच्या भागात नाम म्हणजे काय ते शिकलो. आज आपण शिकणार आहोत सर्वनाम म्हणजे काय आणि त्याचे प्रकार. सर्वनाम म्हणजे काय? ज्या शब्दांचा नामाऐवजी वापर केला जातो त्यांना सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण तो, ती, ते, तू, आपण, मी. हे सर्व शब्द सर्वनाम आहेत कारण हे नामाऐवजी वापरले जातात. कोणकोणते शब्द सर्वनाम आहेत बघूयात. उदाहरण तो, ती, ते, तू, आपण, मी. हे सर्व शब्द काय सर्वनाम आहेत, ते नामाऐवजी वापरले जातात. पुढे बघूयात सर्वनामाचे प्रकार. नंबर 1 पुरुषवाचक सर्वनाम, नंबर 2 संकेतवाचक सर्वनाम, नंबर 3 प्रश्नवाचक सर्वनाम, नंबर 4 अनिश्चित सर्वनाम, नंबर 5 सत्ववाचक सर्वनाम, त्याला आत्मवाचक सर्वनाम सुद्धा म्हणतात. नंबर 1 पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? जे व्यक्तीचे नाव न सांगता त्याचा उल्लेख करतात त्याला पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण मी, तू, तो, ती, ते. नंबर 2 संकेतवाचक सर्वनाम. जे कुठल्या वस्तूकडे किंवा व्यक्तीकडे निर्देश करतात त्यांना संकेतवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण हा, ती, ते, तो. प्रश्नार्थक सर्वनाम, प्रश्नवाचक सर्वनाम. जे प्रश्न विचारण्यासाठी वापरले जातात त्यांना प्रश्नवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण कोण, काय, कोणता, किती. नंबर 4 अनिश्चित सर्वनाम. जे अनिश्चित व्यक्ती किंवा वस्तू दर्शवतात त्यांना अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण कोणी, काही, कोणीतरी. हे अनिश्चित सर्वनाम. नंबर 5 आत्मवाचक किंवा स्वत्ववाचक सर्वनाम. जे मालकी किंवा हक्क दाखवतात त्यांना आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरण माझा, तुझा, त्याचा, तिचा. आता त्याच्यावरची आपण उदाहरणे बघूयात. तो शाळेत जातो. या वाक्यामध्ये तो हा सर्वनाम आहे, बरोबर. ही माझी पेन आहे. या वाक्यामध्ये सर्वनाम कोणता आहे? ही. पण कोणता सर्वनाम आहे? संकेतवाचक सर्वनाम आहे. कुठे जात आहेस? या वाक्यामध्ये कुठे हा सर्वनाम आहे, पण ते कोणता सर्वनाम आहे असं विचारल्यास उत्तर काय येईल? प्रश्नार्थक सर्वनाम. कोणीतरी दार ठोठावले. कोणीतरी हे सर्वनाम आहे, ते कोणते? अनिश्चित. तर मित्रांनो, आज आपण सर्वनाम म्हणजे काय आणि त्याचे प्रकार पाहिले. पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत विशेषण म्हणजे काय, म्हणजेच जे शब्द नाम किंवा सर्वनामाचे वर्णन करतात ते विशेषण. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.